नमस्कार मी भाग्यवती मनीषा संजय भन्साळी भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक अठरामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तर या प्रभागामध्ये सध्या कोणत्या कोणत्या समस्या आहे आणि आपण त्या कशा प्रमाणात सोडणार आहात या दिवसात प्रभागामध्ये वावरताना लक्षात आलं की इथे खरोखर रस्त्याची समस्या आहे महिलांसाठी पाणीची मोठी समस्या आहे सुरक्षिततेची समस्या आहे आणि आपण बघितलं की रेल्वे स्टेशन इथे आहे आपल्या शहराचं कुळ दैवत तुळजाभवानीचं मंदिर कर्णपुराचं इथे आहेत आपलं बाबा पेट्रोल पंप आहे आणि आपल्या सर्वांचं देवगिरी कॉलेज इथे आहे तर ओव्हर क्राऊडेड एरिया आहे हा आणि इथे यातायातला व्यवस्थित नियोजित नियोजन करणं गरजेचं आहे महिलांना पाण्याची समस्या आहे त्यांचं म्हणणं आहे की आठ दिवसानंतर पाणी आलं तरी चालतं पण वेळेचं चा हो नियोजन आम्हाला पाहिजे ड्रेनेजची समस्या भरपूर जागी बघायला मिळाली तर या सर्व समस्यांनी इकडचे नागरिक ग्रस्त आहे आणि त्यांना त्यांच्यामध्ये वावरताना असं लक्षात आलं की आता त्यांना परिवर्तनाची गरज आहे आम्ही जिथे पण गेलो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि ते स्वतः म्हणतात की आम्हाला किती वर्षानंतर भाजपला मतदान करण्याचं योग आलेलं आहे तर आम्ही नक्कीच भाजपला मतदान करणार आहोत आ, महिला दृष्टिकोनातून तुम्ही काय सांगणार इथं हॉस्टेल आहे कॉलेज आहे त्याबद्दल काय सांगणार महिलांच्या सुरक्षितेचा सा विषय खरोखर इथे गंभीर आहे चेन स्नॅचिंग वगैरे असं प्रकरण आढळलेलं आहे तर आणि कॉलेज असल्यामुळे युथ महिला ज्या मुली आहेत आपल्या त्यांच्यासाठी एक सेफ्टी गरजेची आहे असं आढळलं आपल्याला तुम्ही नगरसेवक झालात काय सुविधा काय या प्रभागाला तुम्ही देणार आहात बघा पक्ष कोणताही असो प्रभाग कोणताही असो नागरिकांच्या समस्या सगळीकडे एकसारख्या आहेत तर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की आम्हाला काही इमर्जन्सी असली तर तुम्ही उपलब्ध असायला पाहिजे मागच्या अनेक वर्षातून त्यांना असं वाटतं की त्यांच्यासाठी त्यांचे नगरसेवक उपलब्ध नाही आहे असं त्यांच्या बोलण्यातून जाणवलं तर आम्ही एक खिडकी करणार आहे त्याच्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपले लोक असणार त्यांच्या काही समस्या असल्या तर आपण तुरंत त्यांना ऐकून घेऊ आणि रिलेटेड व्यक्तीच्या हे करून ते आपण निर्वसन करण्याचं हे करू या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आवाहन करणार या निवडणुकीत खरोखर आता परिवर्तनाची लाट आहे सर्व छत्रपती संभाजीनगर नगरवासियांना मी मनापासून विनंती करते की यावेळेस कमळाचं बटन दाबून परिवर्तनाला आपण वेलकम करावं देशामध्ये भाजपाचं सरकार आहे म महाराष्ट्रामध्ये आहे युतीचं सरकार आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जर युतीचं सरकार आपलं भाजपचं सरकार आलं तर ट्रिपल इंजन सरकारने येणाऱ्या काळात छत्रपती संभाजीनगर खरोखरच फास्ट डेव्हलपिंग सिटी राहणार आहे आणि सरकार सर सगळ्यांनी सर, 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 कमळाला मतदान करून कमळाच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं ही मी सर्वांना मनापासून विनंती करते